प्रभाग आठ मध्ये सुनीलराज डोंबे यांची पदयात्रा, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचार मोहिमेचा आज अंतिम दिवस असून या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार आणि माजी नगरसेवक सुनीलराज डोंबे यांनी काढलेल्या भव्य पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. हलगी, ढोल, फटाक्यांची आतषबाजी आणि घोषणांच्या गजरात निघालेल्या या पदयात्रेत युवक, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. रॅली विविध मार्गांनी जात असताना अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत केले. पदयात्रेदरम्यान दिसलेली गर्दी, उत्साह आणि नागरिकांचा सहभाग पाहता उद्या होणाऱ्या मतदानाआधी डोंबे यांच्या बाजूने अनुकूल वातावरण निर्माण झाल्याची चर्चा शहरात सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या मते आज दिसलेली ताकद हा संभाव्य निकालाचा दिशादर्शक संकेत असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काढलेली ही पदयात्रा प्रभागातील राजकीय समीकरणावर परिणाम करू शकते, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. उद्याच्या मतदानानंतर मतदारांची अंतिम पसंती कोणाला मिळते, हे मात्र निकालानंतर स्पष्ट होणार आहे.